अमरावती हे महाराष्ट्रातील सहा प्रशासकीय जिल्ह्यांपैकी एक महत्त्वाचा विभागीय जिल्हा आहे. याशिवाय विदर्भातील शिक्षणाचे माहेरघर म्हणून सुद्धा अमरावतीची ओळख आहे. तसेच या शहराला व जिल्ह्याला ऐतिहासिक व सांस्कृतिक तसेच समाजसेवेचा वारसा सुद्धा लाभलेला आहे. या जिल्ह्यात राज्यातील दुसऱ्या क्रमांकाच्या शैक्षणिक संस्थेचा उदय देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुखद्वारे झाला आहे. आजही या जिल्ह्यातून दरवर्षी हजारो विद्यार्थी कला, वाणिज्य, विज्ञान आणि विशेष करून अभियांत्रिकी व इतर पदवी घेऊन उत्तीर्ण होतात. यामधील इतर वर्ग थोडेफार मात्र अभियांत्रिकीमधील I T software, mechanical, electronics, electrical तथा यांच्याशी संबंधित असलेले विद्यार्थ्यांना अमरावतीमध्ये त्यांच्या शिक्षणाला अनुसरून नोकरी अथवा व्यवसाय संधी उपलब्ध होत नाही. परिणामी हा मोठा युवा वर्ग दरवर्षी पुणे, मुंबई, बँगलोर, हैदराबाद अशा मोठ्या शहरात स्थलांतर होतो. याचा एकंदरीत सर्व बाजूंनी फटका हा अमरावतीच्या जनतेला बसतो आहे. जसे या विद्यार्थ्यांचे पालक लाखो रुपये खर्च करून आपल्या पाल्याला शिकवितात, मात्र त्या पालकांच्या शेवटच्या वेळेत हे पाल्य स्वतःच्या आईवडिलासोबत राहू शकत नाही. सध्याच कोरोनाच्या दोन लाटेमध्ये अनेक पाल्य आपल्या आईवडिलांच्या सोबत शेवटच्या वेळेत राहू शकले नाही. शिवाय मोठ्या प्रमाणावर जे स्थलांतर होत आहे, त्यामुळे या सर्व विषयावरून भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष बादल कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने अमरावतीच्या जिल्हाधिकारी पवनीत कौर यांना निवेदन सादर करून पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली. अमरावतीमध्ये अद्ययावत I T park निर्माण व्हावे ही मागणी अमरावतीच्या हिताची मागणी असून शासनाने व विद्यमान राज्य सरकारने सर्व मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा विविध प्रकारचे आंदोलन शहरात व जिल्ह्यात करण्यात येतील आणि जोपर्यंत I T पार्कची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही, असे सुद्धा बादल कुलकर्णी व शिष्टमंडळाने नमूद केले आहे. यावेळी पत्रकार परिषदेत भाजपा युवा मोर्चा शहर उपाध्यक्ष सूरज जोशी, उपाध्यक्ष तुषार चौधरी, भाजपाचे माजी I T sale प्रमुख सुनील पाठक, कुणाल टिकले, श्याम साहू, अखिलेश राजपूत, अमोल ढोके, अनंत गावंडे, रोहित काळे, शुभम तिखिले, निखिल जोशी शिष्टमंडळाचे सदस्य म्हणून उपस्थित होते. या निवेदनाची मुख्य प्रत अमरावती जिल्हाधिकारी यांना देण्यात आली असून याबाबत प्रतिलिपी मुख्यमंत्री, अमरावती पालकमंत्री, खासदार यांच्यासह अनेकांना देण्यात आले.
जसे की आपल्या सर्वांना माहिती आहे की अमरावती हा एक विभागीय जिल्हा आहे. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहे आणि सहा प्रशासकीय विभाग आहे. या सहा प्रशासकीय विभागामध्ये अमरावती हा एक महत्त्वाचा विभागीय जिल्हा आहे आणि ह्या विभागीय जिल्ह्याच्या सोबत सोबतच महत्त्वाचा विषय म्हणजे असा की या ठिकाणी शिक्षणाचं माहेरघर अमरावतीला विदर्भाचं शिक्षणाचं माहेरघर समजलं जातं. या या जिल्ह्यातून दरवर्षी हजारोच्या संख्येने मुलं इंजिनिअरिंग पासआउट होतात आणि पासआउट झाल्यानंतर जे मुलं इंजिनिअरिंग पासआउट होतात ते पासआउट झाल्याच्या नंतर त्यांच्या पालकांना छातीवर दगड ठेवून त्यांना पुणे, मुंबई, बँगलोर, चेन्नई, दिल्ली या ठिकाणी पाठवावं लागतं. याचं मूळ कारण असं आहे की आमच्या इथे कोर्सेस उपलब्ध आहे पण सोर्सेस उपलब्ध नाही आणि जोपर्यंत सोर्सेस उपलब्ध होत नाही तोपर्यंत त्यांना असंच पलायन करत राहावं लागणार. ह्या पलायन करण्यामुळे दरवर्षी हा जो सुशिक्षित वर्ग निघून जात आहे आपल्या इथून, दरवर्षी हजार बाराशे मुलं जे निघून जात आहे, याचा सगळ्यात मोठा फटका जो बसतो आहे तो दोन तीन गोष्टीवर मूळ फटका याचा आहे की एक तर त्यांचे आईवडील, कोरोनाच्या दोन लाटेमध्ये आपण बघितलं की त्यांचे काही मुलांचे आईवडील इथे कोरोना पॉझिटिव्ह होते, मुलगा तिकडे पॉझिटिव्ह होता आणि जेव्हा ते इथे आले तर त्यांना म्हणजे काही ठिकाणी आईवडील दगावले पण मुलं मुली इथे उपस्थित नव्हते. सगळ्यात मोठा फटका हा परिवाराला आहे. याच्यासोबतच दुसरा मोठा फटका जर कोणाला असेल तर तो अमरावतीच्या अर्थचक्राला आहे. हा दरवर्षी जो हजार बाराशेचा क्लास, हा जो एज्युकेटेड क्लास बाहेर पलायन करत आहे, तर हा पलायन केल्यामुळे अमरावतीचा व्यवसायावर त्याचा प परिणाम होतो. त्याला जेवण करायचं असेल तर तो त्यात जिथे कुठे असेल, पुण्यामध्ये असेल तिथल्या हॉटेलमध्ये जेवण, तिथल्या म्हणजे पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत त्याला ज्या वस्तू पाहिजे असतील तो त्या त्या ठिकाणावरून विकत घेतो. याचा परिणाम अमरावतीच्या एकंदरीत व्यवसायावर होतो. याच्यामध्ये महत्त्वाचा सुरक्षेचा सुद्धा काही विषय आहे. मुली काही मुली ज्या आहेत ज्या I T सेक्टरच्या निमित्त, I T जॉबच्या निमित्त बाहेर जातात तर त्यांना आईवडिलांना त्यांना पाठवायची इच्छा असते नसते, परंतु तरी तिला जावं लागतं. हे दुर्दैव आहे, शोकांतिका आहे. अमरावतीमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवमध्ये काही लोकांनी आंदोलन केले. अमरावतीमध्ये I T park नावानी एक बिल्डिंग त्या ठिकाणी रिझर्व्ह करण्यात आलेली आहे एम I D सीमध्ये. अत्यंत दुरावस्थेमध्ये ती बिल्डिंग आहे, घाणेरड्या पाणी तिथे जमा झालेलं आहे, बिल्डिंगचा ढाचा तुटत आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सामान्य लोकांचे टॅक्स देतात, त्या टॅक्सच्या माध्यमातून एवढी मोठी बिल्डिंग त्या ठिकाणी तयार झाली आणि किती कितीतरी वर्ष झाले या वर्ष यामध्ये ती बिल्डिंग अजूनही त्या ठिकाणी धूळ खात पडलेली. आणि हे सगळं होत असताना याच धर्तीवर अमरावतीमध्ये एक अद्ययावत I T park निर्माण व्हावं याकरिता आज आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. आमची मागणी आहे की पन्नास एकर लँड ही अमरावतीमध्ये I T पार्कसाठी रिझर्व्ह करावी. त्या ठिकाणी I T पार्कला ज्या सुवि विशेष करून या ठिकाणचे स्टार्टअप सुरू करू इच्छितात असे काही जे लोकं आहेत की जे या व्यवसायामध्ये स्टार्टअप म्हणून आपण सुरू करू इच्छितात, तर अशा लोकांसाठी पाच एकरमध्ये त्या ठिकाणी अद्ययावत बिल्डिंग तयार करावी I T पार्कची, त्या ठिकाणी गाड्या तयार करावेत, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करावं, इलेक्ट्रिसिटी चोवीस तास द्यावी, हायस्पीड इंटरनेट असेल, पाण्याची व्यवस्था असेल, दळणवळणाची व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्था उभ्या त्या ठिकाणी कराव्यात.
आणि उर्वरित पंचेचाळीस एकर जागा काही मोठ्या बाहेरच्या कंपन्या जर येत असतील तर त्याच्यासाठी रिझर्व्ह ठेवावी अशी आम्ही या ठिकाणी आज मागणी केलेली आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आज आम्ही प्राथमिक स्वरूपात पहिलं निवेदन आम्ही देतो आहे. पुढे राज्यातील, केंद्रातील अनेक नेते मंडळी, मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळातील काही महत्त्वपूर्ण नेते यांच्या आम्ही भेटी घेऊ आणि आमची मागणी विविध आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही मागणी करू.
प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.